नमस्कार, Kalapradnya या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवर मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कथा सांगते, कविता वाचन करते, गाणी म्हणते आणि इतरही माहिती मी तुम्हाला सांगत असते. तुमची पण आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला भाऊबीजेविषयी माहिती सांगणार आहे. भाऊबीज कार्तिक शुद्ध द्वितीयेला यमद्वितीया असं म्हणतात. या दिवसालाच भाऊबीज असंही म्हणतात. या दिवशी यमराजाची बहीण यमुना हिनं आपल्या भावाला म्हणजे यमाला अगत्यपूर्वक बोलावलेलं होतं. यमानं तिच्या घरी जाऊन तिला वस्त्र अलंकार दिले, तिच्या घरी आनंदाने भोजन केले अशी पुराणात कथा आहे. बहिणीने सकाळी पाटाभोवती रांगोळी काढावी, भावाच्या अंगाला सुगंधित तेल लावून गरम पाण्यानं त्याला आंघोळ घालावी. त्यानंतर मग त्याला फराळाचे पदार्थ जे चकली, चिवडा, करंजी, लाडू, चिरोटे, शंकरपाळी हे सगळे पदार्थ त्याला खायला द्यावे. त्यानंतर मग दुपारी ताटाभोवती रांगोळी काढून जेवण वाढावे. जेवणासाठी काहीतरी गोड पक्वान्न करावे. संध्याकाळी भावाला औक्षण करावे. भाऊ बहिणीकडून ओवाळून घेतो व आपल्या शक्तीनुसार प्रेमाचे प्रतीक म्हणून तिला काहीतरी भेटवस्तू देतो. एखाद्या बहिणीला भाऊ नसेल तर चंद्राला भाऊ समजून ती चंद्राला ओवाळते. भावा बहिणींनी एकमेकाची आठवण ठेवावी, विचारपूस करावी, एकमेकावर प्रेम करावं म्हणून हा सण साजरा करतात. रक्षाबंधन व भाऊबीज हे सण भावा बहिणीच्या नात्याला दृढ करणारे व त्यांच्यातील प्रेम वृद्धिंगत करणारे सण आहेत. भाऊबीजेच्या दिवशी सर्व कामे बाजूला ठेवून भाऊ बहिणीच्या घरी जातो. या सणाच्या निमित्ताने दोघांची भेट होते. सासरी गेलेल्या बहिणीला माहेरून आलेल्या भावाच्या भेटीमुळे आनंदाचा ठेवाच मिळतो. भाऊबीज म्हणजे भावा बहिणीच्या नात्याचे महत्त्व अधोरेखित करणारा दिवस. तर अशी होती भाऊबीज या सणाची माहिती.